आज मी आंब्याचं लोणचं तयार करणार आहे, एक तिखट आणि एक गोड. आणि हे लोणचं आहे ते वर्षभर टिकतं आणि चवीलासुद्धा छान लागतं. आणि ही माझ्या आईची रेसिपी आहे, खूप चविष्ट लागते ही. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आता सध्या आंब्यांचा सीझन आहे आणि पावसाळासुद्धा जवळ आलेला आहे आणि आपण ह्या दिवसात लोणचं भरतो. तर आज मी चविष्ट असं हे लोणचं तयार करणार आहे आणि ही माझ्या आईची रेसिपी आहे, त्याप्रमाणे मी लोणचं तयार करणार आहे. एक आंबट आणि एक गोड असं खूप छान असं लोणचं आणि चवीलासुद्धा खूप छान लागतं हे लोणचं आणि वर्षभर टिकतं. तर आता मी मुंबईला जाणार आहे, तर मग इथे आलेली आहे. तर हा इथे पार्ट पहिला शूट केलेला आहे. इथे मागे माझ्या रोरो दिसतोय आणि इकडे मुंबई दिसतोय. आता मी जात आहे, तर मग तुम्हाला हे थोडासा हा पार्ट दाखवलेला आहे. आता ही लोणच्याची रेसिपी आपण चालू करूया. आता इथे मी लोणच्याचे आंबे घेतलेले आहेत. हे आंबे 2 डझन आहेत आणि आंबे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. पुसून असे कोरडे पूर्ण केलेले आहेत. हे आंबे आहेत ते एकदम असे मोठे मोठे आहेत आणि लोणच्याच्या आंब्यांची साल जरा जाड असते अशी. आता हे आंबे आहेत ते मी पहिल्यांदा कापून घेणार आहे. तर आंबा आहे तो कापून घेते. डेक्याचा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. असं कट करून घ्यायचं. हे असे 3 भाग करून घेणार आहे आणि छोटे छोटे असे पीस करून घ्यायचे. तर सगळे आंबे आहेत ते मी असे कापून घेते. आता आंबे आहेत ते मी सगळे कापून घेतलेले आहेत एका भांड्यामध्ये आणि इथे हे बाटेसुद्धा आहेत. तर बाट्यांना काय करायचं आहे, जरा हळद लावायची आणि मीठ लावायचं आणि वाळवून घ्यायचे आहेत. वाळवले की मग ते कालवणात वगैरे वापरता येतात. बाट्यांचा उपयोग फेकून न देताना. आता इथे मी हे आंबे कापून झालेले आहेत, तर आंब्यांना मीठ लावून घेणार आहे. तर एवढे भरपूर झालेले आहेत कापून, म्हणून 1 वाटी मीठ घेतलेलं आहे, ते लावून घ्यायचं आहे. आणि इथे 2 चमच मी हळद घालून घेणार आहे. आता हे कालून घ्यायचं आणि एका कॉटनच्या कपड्यामध्ये मी बांधून ठेवणार आहे. आणि हे रात्रभर बांधून ठेवायचं, म्हणजे सगळं पाणी आहे ते निघून जाते. आणि मग दुसऱ्या दिवशी हे वाळत घालणार आहे. ह्या आंबे कापून झालेले आहेत ते चिप्स या सगळ्याला मी हळद आणि मीठ लावून घेते.
इथे हळद मीठ लावून घेतलेलं आहे. आता मी हे 1 तास असंच ठेवून देणार आहे. नंतर मग एका कॉटनच्या कपड्यामध्ये बांधून घेणार आहे. आता इथे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि 1 तास झालेले आहे. ह्याला हळद आणि मीठ लावून पाणीसुद्धा सुटलेलं आहे. आता गाळून घेणार आहे. कपड्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. हे आता आंब्याचे चिप्स आहेत, ते असे बांधून ठेवणार आहे. एकदम असे घट्ट बांधून ठेवायचे की पाणी गळून जातं, ह्याच्यामधलं पाणी निघून जाईल. हे रात्रभर मी असंच बांधून ठेवणार आहे. आता ह्या कपट्या होत्या आंब्याच्या बारीक केलेल्या, त्या कॉटनच्या कपड्यामध्ये रात्रभर बांधून ठेवलेल्या. त्यातलं सगळं पाणी निघून गेलेलं आहे. आता मी काढून घेतलेले आहेत कापडमधून आणि आता वाळत घालणार आहे. वाळल्यानंतर लोणचं तयार करणार आहे ह्याचं. आता मी वाळत घालते. आता इथे मी कॉटनचा कपडा घेतलेला आहे, तो अंथरलेला आहे टेरेसवर. तर आता वाळत घालणार आहे. वाळल्यानंतर लोणचं आहे ते छान वर्षभर टिकतो, म्हणून वाळून घ्यायचं. यातलं पाणी आहे ते निघून जाईल. आता इथे मी 2 तास हे वाळत टाकून ठेवणार आहे. आता इथे ह्या आंब्याच्या कपट्या लावलेल्या उन्हात वाळत, तर ते मी 2 तास सांगितलेल्या, पण जसं ऊन असेल त्याच्यानुसार ते वाळल्या जातात. ऊन आता जरा कमी होतं म्हणून जास्त वेळ मला ठेवायला लागल्या. 4 तास तरी मी ठेवलेल्या असतील ह्या. आता ते अशा झालेल्या आहेत, जास्त सुकून पण नाही द्यायच्या, अशा थोडंसं त्यातलं पाणी सगळं निघून गेलं, थोडं ओलावा आहेच अजून आणि पाणी निघून गेलेलं आहे. तर अशा झालेल्या आहेत ह्या आंब्याच्या कपट्या. तर ते मी आता काढून आणलेल्या आहेत. तर आता मी मसाला तयार करणार आहे. तर इथे मी राईचे दाणे किंवा ही राईची डाळ असते ती घेतलेली आहे. ती ह्या कपट्यांच्या प्रमाणानुसार मी इथे 200 ग्रॅम घेतलेली आहे डाळ आणि इथे 1 वाटी मीठ घेतलेलं आहे, एक छोटा चमचा मेथीचे दाणे, थोडंसं हिंग घेतलेलं आहे आणि इथे काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे मी इथे 1 वाटी. तर आता इथे मी पहिल्यांदा हे मीठ आहे ते भाजून घेणार आहे, कारण का मिठामध्ये थोडासा ओलसरपणा असतो आणि मग लोणचं तयार केल्यानंतर जरा पाणी सुटू नये म्हणून थोडंसं मीठ भाजून घ्यायचं आहे. तर पहिल्यांदा आता मीठ भाजून घेते मी. मीठ आहे आणि मीठ आहे तो आपण हे जेव्हा मी कपट्या आंबे कापलेले तेव्हा मीठ आणि हळद लावलेलीच आहे, त्याच्यामुळे इथे मिठाचं थोडंसं त्यानुसार प्रमाण कमी घेतलेलं आहे. पण लोणच्यामध्ये जेवढं मीठ असेल तेवढं तुमचं लोणचं छान टिकतं पण आणि चवीला पण छान लागतं. आणि हळद घेणार नाही इथे मी, कारण का ते कपट्यांमध्ये हळद लावलेली. आता मीठ आहे ते गरम करून घेतलेलं आहे, एकदम असं मोकळं असं मीठ झालेलं आहे. त्याच्यामध्ये काय मॉइश्चर वगैरे असेल तर निघून गेलेला आहे, पाण्याचा अंश पण निघून गेलेला आहे. तर आता मी काढून घेते आणि राईचे डाळ आहे दाणे ते भाजून घेणार आहे. अगदी थोडंसं भाजायचे आहे, ते काढून घेते मीठ. आता मी गॅस पूर्ण बंद करून घेतलेला आहे, कारण का कढई गरमच आहे आणि राईचे दाणे आहेत ते काही एवढेसे असे भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी फक्त गरम होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, कारण का तेलामध्ये सुद्धा ते तयार होणार आहेत. गॅस अजून चालू केलेला नाही, कढई एकदम गरम झालेली आहे. आता गॅस चालू करून घेते आणि थोडेसे गरम होईपर्यंत 1-2 मिनिट जरा परतून घेणार आहे, कारण का कोमट तेलामध्ये हे टाकल्यानंतर ते तयार होतीलच राहिलेले. आता राईचे दाणे आहेत ते अगदी 1-2 मिनिटंच परतून घेतलेले आहेत, ते पण स्लो फ्लेमवरच, आणि असे थोडेसे गरम झालेले आहेत. तर आता मी काढून घेते. आता मेथीचे दाणे आहेत ते मी भाजून घेणार आहे, जास्त भाजून घ्यायचे नाही, हे पण गरमच करून घ्यायचे आहेत. नंतर थंड झाल्यानंतर मी खलबत्त्यामध्ये एकदम बारीक करून घेणार आहे, किंवा मिक्सरला केले तरी चालेल, पण मिक्सरला कमी असतात त्याच्यामुळे होत नाही बारीक, म्हणून खलबत्त्यामध्येच बारीक करून घ्यायचे आहेत. आता ही कढई गरम असल्यामुळे मेथीचे दाणेसुद्धा हे लगेच भाजून झालेले आहेत, काढून घेते. आता इथे मी शेंगदाणा तेल घेतलेलं आहे, 1 लिटर, पूर्ण 1 लिटर घेतलेलं आहे. तर हे तेल आहे ते छान असं कडकडीत गरम होईपर्यंत ठेवून द्यायचं आहे गॅसवर आणि गरम झाल्यानंतर मग थंड करून घ्यायचं आहे. पण पहिल्यांदा मी गरम करून घेणार आहे. आता हे तेल आहे ते एकदम असं कडकडीत गरम झालेलं आहे पूर्ण, आणि जोपर्यंत अशा वाफा येत नाही आणि कडकडीत गरम होत नाही तोपर्यंत गॅस बंद करायचं नाही. आणि तेल आता गरम होते तर तेलापासून जरा सांभाळूनच राहायचं आहे. लहान मुलं वगैरे असतील तर जरा व्यवस्थितच ते तेल गरम करताना हँडल करायचं आहे. आता हे तेल गरम झालेलं आहे, तर मी गॅस बंद करून घेते आणि जरा थोडंसं कोमटसं होईपर्यंत जरा 5-7 मिनटं जरा थंड झाल्यानंतर मग ह्याच्यामध्ये ते राईचे दाणे वगैरे ते घालून घेणार आहे. पण लगेचच घालायचे नाही, नाहीतर मग ते करपून जातील सगळे म्हणून. आता हे छान असं तेल गरम झालेलं आहे, गॅस बंद करते आणि जरा 5-7 मिनटं जरा थंड होऊन देते तेल. 10 मिनटं झालेली आहेत, तेल साधारण कोमटसं झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी हिंग घालून घेते अर्धा चमच. आणि हे राईचे दाणे जरा खलबत्त्यामध्ये बारीक केलेले आहेत. आता राईचे दाणे घालून घेणार आहे आणि जास्त तेल गरम असताना टाकायचं नाही, नाहीतर हिंग वगैरे करपून जाईल. आता बरोबर जरा मी 10 मिनटं झाल्यानंतर तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. तर राईचे दाणे घालून घ्यायचे आहेत. मध्येच मीठ घालून घ्यायचं आहे. आणि इथे मी काश्मीरी मिरची पावडर तीसुद्धा घालून घ्यायची. आणि हे तेल पूर्ण थंड होईपर्यंत, कोमटसुद्धा नाही, पूर्ण थंड झाल्यानंतरच त्याच्यामध्ये आंब्याच्या काप्स आहेत त्या घालून घ्यायच्या आहेत. आणि मिरची पावडर मी जास्तच घेतलेली आहे, कारण का तिखट लोणचं हे नेहमी तिखटच छान लागतं. आणि जास्त जर तेल गरम असेल आणि हे सगळं टाकलं तर मग ते जरा करपेल, म्हणून तेल गरम झाल्यानंतर 10 मिनिटांनीच ह्याच्यामध्ये ते सगळे साहित्य आहे ते घालून घ्यायचं आहे. मसाला आहे तो मस्त असा तयार झालेला आहे, रंग पण त्याला खूप छान असा आलेला आहे. आणि आता पूर्ण कोमटसुद्धा नाही, पूर्ण थंड, आपण हातसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकतो तेवढं होईल तेव्हाच हे आंब्याचे काप आहेत ते घालून घ्यायचे आहेत. आणि हे आता इथे मी आंब्याचे काप अगोदरच काढून घेतलेले आहेत उन्हातून, कारण का ते सुद्धा गरम असतात पण ते पण थंड व्हायला लागतात. पूर्ण थंड झाल्यानंतरच मग ह्या तेलामध्ये घालून घेणार आहे. मस्त हा छान असा मसाला तयार झालेला आहे. तो थंड झाल्यानंतर मिक्स करून घेणार आहे.
हा मसाला आहे तो, हे तेल पूर्ण थंड झालेलं आहे आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. जेव्हा ह्या तेलामध्ये सगळे हे मसाले हे मिक्स करतो आपण, राईचे वगैरे दाणे, हिंग आणि मेथीचे दाणे, तेव्हा वास अगदी खमंग येतो आजूबाजूच्या परिसरात. आपण जेव्हा तो मसाला विकत आणतो त्याच्यापेक्षा हा घरी तयार केलेला याची चव खूप छान लागते, अप्रतिम ह्या लोणच्याची. आणि मी 2 डझन आंबे घेतलेले, ते त्या प्रमाणानुसार हे सगळं साहित्य घेतलेलं आहे. आणि ही रेसिपी आहे ती माझ्या आईची आहे, त्याप्रमाणे मी ही आई आमची असेच लोणचं तयार करायची, त्याप्रमाणे मी हे असं लोणचं तयार करणार आहे, आज करते. तर आता हे थंड, पूर्ण थंड होईल तेव्हाच ह्या आंब्यांमध्ये ओतून घ्यायचं आहे. तोपर्यंत जरा जरी कोमट असेल तरी ओतायचं नाही. आणि ह्या चिप्ससुद्धा मी उन्हात वाळत लावलेल्या, त्यासुद्धा पूर्ण थंड झाल्यानंतरच त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता ह्या चिप्स काल भरपूर होत्या, ह्याच भांड्यामध्ये मी घेतलेल्या, पूर्ण असं भांडं भरलेलं, पण आता वाळत टाकल्याने कमी झालेल्या आहेत त्या. मसाल्याचा छान रंग आलेला आहे. हे सगळा मसाला मिक्स करून घेणार आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर जास्त तेल असेल तर एक 10 मिनिटांनी ह्याच्यामध्ये हिंग वगैरे घालायचं आहे. कमी तेल असेल तर 5 मिनिटात ते कोमट तेल होतो. हा मसाला केलेला आहे, त्याचा रंग किती छान दिसतो, एकदम मस्त परफेक्ट असं झालेलं आहे. आणि लोणचं म्हटलं की तोंडाला पाणी येतोच येतो. आणि हे लोणचं ना अगदी छान लागतं चवीला, अगदी अप्रतिम. ह्या आंब्याच्या चिप्समध्ये अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे सगळ्या मसाल्याचा. तुम्ही जरी पहिल्यांदा जरी लोणचं तयार करत असाल तरीसुद्धा ह्या पद्धतीने आणि बरोबर हे सगळे साहित्य जर घेतलं तर तुमचं लोणचं अजिबात फसणार नाही, खूप छान होईल. किती छान हे झालेलं आहे लोणचं, वाससुद्धा खूप छान खमंग येतोय, अगदी रुचकर लोणचं झालेलं आहे आणि साहित्य वगैरे एकदम ह्याला परफेक्ट झालेलं आहे, असं मस्त झालेलं आहे. आता थोडा वेळ ह्याच्यामध्ये असंच ठेवून देणार आहे, नंतर बरणीमध्ये आता भरून घेते मी. आता इथे मी एक तवा घेतलेला आहे, त्याच्यावर थोडंसं हिंग घेतलेलं आहे, अर्धा चमचा. आता गॅस चालू करते.
आणि हे हिंग गरम झालं की इथे बरणी घेतलेली आहे, त्याची बरणीमध्ये वाफ कोंडून ठेवणार आहे आणि मग लोणचं भरणार आहे त्या बरणीमध्ये. ही अशी मी लोणच्याची बरणी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पूर्ण कोरडी केलेली आहे. तर आता हिंग गरम झालं की ह्याच्यामध्ये वाफ कोंडून घ्यायची आणि मग ते लोणचं भरून घेणार आहे. हिंग आहे ते गरम झालेलं आहे, तर त्याला अशी स्मोक देणार आहे, कारण का आपण चिकन मटनची जेव्हा रेसिपी करतो तेव्हा त्याला कोळशाचा स्मोक देतो, तसं लोणच्याला सुद्धा मी हिंगाचा स्मोक देणार आहे ह्या बरणीला आणि मग ह्या बरणीमध्येच भरून घेणार आहे लोणचं. बरणीमध्ये अशी वाफ आलेली आहे हिंगाची आणि हे हिंगाचा वास खूप छान येतो. आता हे लोणचं आहे ते मी ह्या बरणीमध्ये भरून घेणार आहे, व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. खूप छान लोणचं झालेलं आहे, मसाल्याचं अगदी योग्य प्रमाण झालेलं आहे. आता लोणचं आहे ते मी बरणीमध्ये भरलेलं आहे आणि वरून स्वच्छ करून घेणार आहे पुसून. आणि हे तेल ठेवलेलं मी साईडला बाजूला काढून ते तेल ह्याच्यामध्ये ओतायचं. हे लोणचं आहे त्याच्यावरती तेल आलं पाहिजे, मग लोणचं आहे ते अजिबात खराब होत नाही. तुम्ही जेव्हा नेहमी नेहमी लोणचं काढाल बरणीतून आणि मग तेलाचं जर प्रमाण कमी झालं तर तेल गरम करायचं आणि पुन्हा थंड करून मग तेल ह्या बरणीमध्ये ओतून घ्यायचं आहे. मग लोणचं आहे ते छान वर्षभर टिकतं. तसंच मी आता हे तेल आहे ते ह्याच्यामध्ये ओतून घेणार आहे आणि अगदी 1-2 दिवसांनी तेल वरती येते. आणि या बरणीच्या वरती जर काय लागलं तर टिश्यू पेपरने स्वच्छ पुसून घ्यायची आहे बरणी. आता मी पुसून घेतलेली आहे, तेल वगैरे ओतून घेतलेलं आहे. तर झाकण लावून घेणार आहे. आणि इथे मी थोडंसं लोणचं ठेवून दिलेलं आहे. मुलांना वगैरे तिखट लोणचं आवडत नाही, मग यासाठी एकाच रेसिपीमध्ये दोन रेसिपी करणार आहे. तर इथे मी आता हे गोड लोणचं करणार आहे. तर इथे 1 वाटी गूळ घेतलेला आहे पावडरचा. आता हे गूळ आहे ते ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. हे लोणचंसुद्धा खूप छान लागतं, आंबट गोड तिखट लोणचं खूप चविष्ट लागतं. तर हे गूळ आहे ते मिक्स करून घ्यायचं आहे. छान हे गोड लोणचं लागतं, वेगळं काही करण्याची गरज नाही, त्या लोणच्यामध्येच फक्त गूळ मिक्स करून घ्यायचा आहे.
दोन प्रकारची लोणची तयार झालेली आहेत, अगदी चविष्ट, अगदी चवीला एकदम अप्रतिम अशी. तर हे आजची ही लोणच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली <clears throat> हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला Subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल आणि तुम्ही Subscribe केल्यामुळे तुम्हाला अशा छान छान रेसिपी बघायला मिळतील. धन्यवाद.